हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? जे नोकरीवर असतात त्यांचा संडे कसा जातो ना, की अरे बापरे संडे आहे, आज निवांत छान जे आवडेल ते करायचं, मूव्हीला जाऊ, निवांत दिवस घालवू, गप्पा गोष्टी, एखादा मूव्ही बघू, असा छान संडे जातो. आमच्या बायकांचा तसं नसतो. बायकांना तर कधी सुट्टीच मिळत नाही. त्यांचा कधी संडे येतो ना काय माहिती. हां, त्यांचा संडे केव्हा येतो? जेव्हा त्या माहेरी जातात. पण आता माझ्या डोक्यात माहेरी जाण्याचा तर काही विषयच नाही, कारण मी माहेरीच आहे. <laughs> म्हणून माझा संडे केव्हा येणार काय माहिती. असं माझ्या संडेला ना, म्हणजे माझ्या संडेला म्हणजे येणाऱ्या प्रत्येक संडेला माझ्या डोक्यात विचार असतो की राव या संडेला मला काय आवरायचं आहे, या संडेला माझं हे क्लीन करायचं आहे, या संडेला मला ते क्लीन करायचं आहे. असंच मी डोक्यात ठेवलेलं. आणि यावेळेस देवांशचा टेबल नीट करायचं ठरवलेलं. असला विस्कटलेला टेबल होता, त्यातलं काहीच ना कोणतं नोटबुक ना कोणतं बुक काहीच दिसत नव्हतं बघा. ज्या वस्तू तिथे ठेवायच्या नाही त्या वस्तूसुद्धा तिथे ठेवल्या गेलेल्या होत्या. अगदी म्हणजे काहीतरीच झालेलं होतं. ती रोज बघायची, म्हणायची राव केव्हा आवरलं जाईल हे, केव्हा आवरलं जाईल. शेवटी संडे आला आणि आज ठरवलं हे आवरूनच घेते. म्हणून आधी सगळा टेबल त्याचा छान क्लीन करण्यासाठी सगळा टेबल आधी खाली करून घेतला. सगळे ज्या वस्तू आहे, ज्या असतील नसतील ते सगळे त्याच्यावरून खाली केले आधी आणि छान झाडझूड करून घेतलेला. त्याला मला काही असं नवीन तयार करायचा किंवा त्याला DIY करायचा असला काही विचार नव्हता सध्या. तर त्याला फक्त घेतलं पुसून आणि मग नंतर पूसपास झाली. आणि मग नंतर काय केलं की सगळे बुक्स काय झालेलं होतं, त्याचं प्रथम सत्रांत झालेलं होतं, फर्स्ट टर्म त्याची झालेली होती. आता सेकंडचं त्याचे बुक्स मला पाहिजे होते आणि नोटबुक सगळे एकत्रच झालेले होते. मग काय केलं की त्याच्या ज्या आधीच्या ज्या वह्या होत्या, नोटबुक होते, ते आधी वेगळे करून घेतले. ते आता काय त्याचं काही कामच नाही म्हणल्यावर ते इथे ठेवण्यात काय अर्थ आहे, उगाच गर्दी करून ठेवायची. आता जे लागणाऱ्या होत्या 2 रेगी, नंतर आपले मॅथ्ससाठी बॉक्स लाईन, 2 लाईन, 4 लाईन अशा ज्या बुक्स होत्या त्याच्या, तर त्या आधी वेगवेगळ्या करून घेतल्या ज्या मला लागतील. मला तर वाटलं तर त्याच्याकडे नोटबुक पण नाही. आता म्हणलं परत मला नोटबुक घ्यावं लागतील, पण एवढं नोटबुक निघतील मला माहिती पण नव्हतं. आणि अशा प्रकारे मी सगळ्या त्याच्या नोटबुक गोळा करून घेतलेल्या ज्या आहेत, ज्या गोळा ज्या झालेल्या होत्या, राहिलेल्या होत्या. आणि असंच बघता बघता एवढा टेबल आवरूनसुद्धा झालेला.
दिसायला पण मला छान वाटत होतं, कारण दिसायला सोडा, मला त्यामधले बुक्स शोधून रोज मला पिरियड भरावं लागतात, बॅग भरावी लागते, त्याला अजून त्याची बॅग भरता येत नाही. तर मला टेन्शन यायचं की राव याचं बुक हे कुठं आहे, त्याचं बुक ते कुठं आहे. आता मला हे झालं की आता बस म्हणजे पाहिल्याबरोबर मला त्याचे बुक, नोटबुक जे आहे ते लगेच दिसतील आणि दिसायला पण छान दिसणार. संडेला बघा ना दिवस कसा चालला जातो. मला असं वाटतं संडे एकदम निवांत भेटला पाहिजे, पण असं तर काय भेटतच नाही. तर अशा प्रकारे देवांशचा टेबल बघा <laughs> आवरून घेतलेला. एकच काम नसतं, तुम्हाला दाखवायला एकच काम दिसले, पण एकच काम नसतं. दिवसभरात असे कामं तर चालूच राहतात. पण या गोष्टींमध्ये वजन काही मात्र माझं कमी होईना. कामं चालू असतात, सगळे कामं चालू असतात, पण वजन मस्त वाढत चाललेलं आहे. तसं मला थायरॉईड आहे, त्याच्यामुळे वजनाचं काही टेन्शनच घेत नाही आहे. <laughs> ते वाढतं कमी होतं, वाढतं कमी होतं. आणि हां, हे बघा, हा मी DIY केलेला छान असं ब्रश ठेवलेले आहेत ना मी त्याच्यामध्ये, तर हे छान मी DIY केलेलं होतं. एक माझ्याकडे बॉटल होती, तर त्या बॉटलला छान असा शर्टचा शेप दिलेला आहे, त्याला कलर केलेला आहे. याचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगाल. आणि खूप छान दिसायला पण खूप छान दिसतं. ह्याच्यामध्ये मी माझे छान सगळे कलरचे बुक्स ठेवलेले. आणि हा जो टेडी आहे, आता याला बरेच वर्ष झालेले आहेत, पण मला हा फेकावाच वाटत नाही. याला छान याचा कलर बिलर सगळा गेलेला आहे. पण मला म्हणजे मी शाळेच्या टाईमला हा घेतलेला, तर तेव्हापासून हा माझ्याजवळ आहे आणि मी त्याला अजून फेकलेलं नाही. याच्यामध्ये मी देवांचे सगळे जे इरेजर वगैरे आहे ते सगळे गोळा करून ठेवते. आता हे सुद्धा, हे बघा, बघू शकता तुम्ही, हे टिश्यू पेपर होल्डर मीही घेतलेला आहे. देवांशला सर्दीचा त्रास असतो, नेहमी सर्दीचा त्रास असतो त्याला. त्याला म्हणजे धुळीची ॲलर्जी सांगितलेली आहे डॉक्टरनी, त्याच्यामुळे तो एनी टाईम शेमळा झालेला असतो. तर मला टिश्यू पेपर हे म्हणजे घरात ठेवावेच लागतात. तर टिश्यू पेपर पिशवीतून काढताना ना त्या कॅरी बॅगमधून काढतो तर 4-5 तर इझिली निघतात. तर त्याच्यामुळे मी काय केलेलं, 2-3 असे टिश्यू पेपर होल्डर बनवून ठेवलेले. आणि <laughs> हे बघा, लहान मुलांचं घर असलं की असंच असतं. अगरबत्तीचा बॉक्स म्हणलं नीट करते तर त्याच्यामध्ये लॉलीपॉप होतं. तर कुठं काय निघेल हे जे लहान मुलांचं घर असेल त्यांना नक्कीच कळेल की कुठं काय निघेल हे सांगता येत नाही. बघा अशा प्रकारे छान मी क्लीन केलेलं आहे. एक लास्ट व्ह्यू तुम्हाला देते. आणि हो, हे जे लास्टमध्ये राधाकृष्ण किंवा कृष्ण सदा सहायते हे सुद्धा मी DIY केलेलं आहे. जर आवडलं तर नक्की सांगाल. आणि thank you so much.